सर्वांना नमस्कार. आज मी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई तर वडिलांचे नाव मानकोजी शिंदे असे होते. अहिल्याबाईंचे पती खंडेराव होळकर यांचा मृत्यू इसवी सन 1754 साली कुंभेरीच्या लढाईत झाला. सासरे मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर तब्बल 28 वर्षे प्रजेच्या हिताचा राज्यकारभार त्यांनी केला. अहिल्याबाईंची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ व डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी थोर इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी केली आहे. अहिल्याबाई होळकर यांनी भारतातील जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंतच्या अनेक तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धार केला. अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याच्या सन्मानार्थ इंदूरच्या विमानतळाचे देवी अहिल्याबाई विमानतळ, इंदूर विद्यापीठास देवी अहिल्या विश्वविद्यालय तर सोलापूर विद्यापीठाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे नामकरण करण्यात आले आहे. अशा या प्रजाहितदक्ष सुशासक न्यायदायिनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 रोजी झाला. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.